Shegaon Vidarbha Pandhari आज गुरुवारी आषाढी एकादशीचा सोहळा साजरा होत आहे. त्या अनुषंगाने श्री गजानन महाराज संस्थानमध्ये आषाढी एकादशी निमित्त सायंकाळी श्रीच्या पालखी परिक्रमा होणार आहे. श्रीच्या पालखीचे गुरुवार दशमी निमित्त नियमांचा परिक्रमाप्रमाणेच आषाढी एकादशीची परिक्रमा राहणार आहे.
जय जय रामकृष्ण हरी मृदंग बोलतो, माऊलीच्या दारी भक्तीचा रंग उधळतो. आज आषाढी एकादशी निमित्त जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही भाविकगण, ते संतनगरी शेगावमध्ये येतात आणि गजानन महाराजांच्या चरणी आपलं नतमस्तक करत असतात. मंदिरात आल्यानंतर जवळजवळ साडेतीन तासाचा वेळ लागून राहिला महाराजांच्या दर्शनाकरता आणि श्रीमुख दर्शनाकरता वीस ते तीस मिनिटं लागून राहिलेली आहेत. मंदिराची व्यवस्था ही नेहमी करता आपण बघतो, मंदिराचं जे शासन प्रशासन आहे ते अतिशय योग्य रीतीने वर्क काम करत असते. प्रत्येक भक्त जणू महाराजांच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करण्याकरता येथे येत आहे. महाराजांची जी प्रदक्षिणा मार्ग आहे तो सायंकाळी मंदिराच्या अवतीभोवती फिरून ती पालखी जी आहे साडेपाचच्या नंतर परत येणार आहे. आपण येथे एक बोर्ड लागलेला आहे तेही पाहू शकता, त्याद्वारे महाराजांची पालखी प्रदक्षिणा होणार.
श्रीच्या रजत मुखवटाचे पूजन होऊन टाळ मृदुंगांच्या गजरात पालखी परिक्रमेस गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता सुरुवात होईल. परिक्रमेनंतर मंदिर परिसरातील पालखीसह श्रीच्या रजत मुखवटाचे दर्शन भाविकांसाठी दशमीच्या नियमाप्रमाणे खुले राहील. आषाढीमुळे एकही भाविक श्रीदर्शनाविना वंचित राहू नये, तसेच भाविकांची गर्दी पाहता श्रीचे समाधी दर्शन दिवसरात्र सुरूच राहणार आहे. पेरणीचे दिवस असताना पंढरपूरला जाऊ शकत नाही अशा भाविकांनी आपापल्या गावापासून संतनगरी शेगावपर्यंत पायदळवारी केली. हजारो भाविक आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला संतनगरीत दाखल झाले. श्रीचे रूपात पांडुरंगाचे दर्शन झाल्याचे भाविक मानतात. गुरुवार हा श्रीचा दिवस असून गुरुवारीच आषाढी एकादशी आल्याने हा योगायोग आहे. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव या मुख्य शाखेसह श्री क्षेत्र पंढरपूर, आळंदी, ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर या संस्थांचे शाखातही आषाढी एकादशीचा सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होणार आहे. शेगाव संस्थानतर्फे साजरा करण्यात येणाऱ्या काही महत्त्वाच्या सोहळ्यांपैकी हा एक महत्त्वाचा सोहळा आहे. त्यामुळे शेगावात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळतेय. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, शेगाव.